लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी हजारो नाथभक्त आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये होळी पेटून भट्टीचा सण पारंपरिक पद्धतीनं उत्साहात सोमवारी रात्री साजरा झाला. नगारा, शंखांचा निनाद आणि कानिफनाथांचा जयघोष या वातावरणात कानिफनाथ गडावर होळी पेटली. जवळपास 700 वर्षांची परंपरा या भट्टीच्या सणाला आहे. श्री क्षेत्र मढी या ठिकाणी चैतन्य कानिफनाथांची संजीवन समाधी असून होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत या ठिकाणी यात्रा भरते. 15 दिवस अगोदरच होळीचा सण साजरा करणारं मढी हे देशातील एकमेव गाव असून पौर्णिमेच्या होळीचा मान गोपाळ समाजाला दिला जाऊन त्या दिवशी मढीचे ग्रामस्थ होळी करत नाहीत. काल सकाळपासूनच गडावर नाथ भक्तांची मोठी गर्दी होती, तर घरोघरी पाहुण्यांची वर्दळ होती. यावर्षी मोठ्या संख्येनं नातेवाईक, मित्र मढीच्या भट्टीच्या सणाला हजर होते. या सणासाठी लागणाऱ्या गौऱ्या 10 दिवस अगोदरच कानिफनाथांचं नाव घेत महिलांकडून तयार केल्या जातात. घरोघरी तयार केलेल्या गौऱ्या वाजत गाजत गडावर आणल्या जातात. गावातील प्रत्येक घरातून नाथांना आणि होळीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य ग्रामस्थांकडून ठेवला जातो. काल रात्री पुजारी, विश्वस्त मंडळ यांच्या हस्ते होळी पेटवली गेली. याला स्थानिक भाविक भट्टीचा सण म्हणतात. याचं मुख्य कारण म्हणजे नाथांच्या गडाला रंगरंगोटी करण्यासाठी चुन्याची भट्टी या दिवशी लावली जायची आणि दुसरं कारण म्हणजे भट्टी पेटवणं असा उल्लेख करून होळी शब्द न वापरता पूर्वजांनी हजारो झाडांची कत्तल रोखण्याचा प्रयत्न केला.
आज या भट्टीच्या सणापासून खऱ्या अर्थाने मढी यात्रेला सुरुवात होते आणि देशातील पहिला होळीचा सण एकाच गावात साजरा होणारा हा मढीमध्ये होतो. पुढील येणारी होळीचा सण मढीकर काही करत नाही.
त्यावेळेस आमच्या देवाला तेल लागलेलं असतं. 14 मार्च गुरुवारी देवाला तेल लागणार आहे. तिथून पुढले आम्ही सण सोयरीक, शेतीची कामे हे सर्व बंद करतो आणि त्या होळीत आम्ही काही सहभागी होत नाही. ह्या होळीला मढीकर सर्व पाहुण्या रावळ्याला आमंत्रण देऊन, जेवणाचं आमंत्रण देऊन जेवायला बोलावतात आणि पुढच्या होळीच्या दिवशी सर्व पाहुणे मढीकरांना त्यांच्या घरी जेवायला बोलवतात, अशी परंपरा आहे. आजपासून यात्रेला सुरुवात होऊन रंगपंचमीला मुख्य यात्रा असते आणि पाडव्याच्या आदल्या दिवशी यात्रेचा कावडीच्या गंगा स्नानाने नाथांना स्नान घालून यात्रेची सांगता होते आणि पाडव्याचा दिवस हा यात्रेचा शेवट दिवस असतो. या पहिली आख्यायिका अशी आहे की होळीचा सणाला सुरुवात झाली की तेथे चुना भाजून तो गडाला दिला जायचा आणि होळीचा सण न करता नाथांचा तेल लागायच्या आधी आपण हा भट्टीचा सण साजरा करून एक होळी हा सण मानला जातो. ह्या गोवऱ्या ज्या आहेत ते प्रत्येक कुटुंबातून ह्या गोवऱ्या तयार केल्या जातात. ते आधीपासून ते मढीकर त्या तयारीत असतात आणि आज सर्व गौऱ्या मढीकर प्रत्येक कुटुंबातले लोक इथे आणून दाखल करतात आणि रचण्याचा मान ठराविक समाजाचा आहे, वाजण्याचा मान ठराविक समाजाचा आहे, वाहण्याचा मान ठराविक समाजाचा आहे, पूजेचा मान इथे ठराविक समाजाचा आहे. सर्व समाजाला या होळीला मान दिला जातो.
आज श्री क्षेत्र मढी चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या गावची आज होळी आहे. खरं जर पाहिलं तर आपल्या संपूर्ण अखंड हिंदुस्थानामध्ये ही अशी पहिली होळी आहे की ही एका ठिकाणी एकत्रितपणे पेटवली जाते. याच्यानंतर आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची होळी पेटवली जात नाही. आणि जो येणारा होळीचा सण आहे त्याच्या अगोदर जवळजवळ 15 दिवसांनी आमच्या गावामध्ये अगोदरच होळी पेटवली जाते. दुसरं एक होळीचं विशेष म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी या ठिकाणी गाईच्या शेणापासून गौऱ्या तयार केल्या जातात. महिनाभर अगोदर त्या गौऱ्यांची व्यवस्था केली जाते. त्या सर्व गौऱ्या गोळा करून या ठिकाणी होळी लावली जाते. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची जंगलतोड आम्ही या गावामध्ये करत नाही. जंगलतोड न करता एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होळी लावलेली आहे आणि गेले 700 वर्षापासूनची परंपरा आहे ती आजपर्यंत आम्ही अखंडितपणे चालू ठेवलेली आहे.
होळी सण साजरा करताना गावातील सर्व जाती धर्माचे भाविक जमून अत्यंत श्रद्धा, प्रेम, निष्ठा आणि सामाजिक सलोख्यानं हा आनंदोत्सव साजरा करत असतात. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.